आम्ही छत्रीपासून त्यांच्या पाठीमागं आहे. कामाचं अपक्ष राहिलं त्यावेळेस.
म्हणजे कधीपासून? बर.
बबनदादा शिंदे.
यंदा ते त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे उभारणार आहेत.
बरोबर आहे.
त्यांच्या विकास कामाबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
काय नाही, ते आम्ही हाक मारली की आमच्या टायमाला ती येते.
काय विकासच केला नाही, काय विकास केला? पाणी लोकांना सोडले जाईन, आम्हाला कुठं पाणी?
तुमच्या गावाला पाणी आलंय का?
कुठलं पाणी? नुसतं एक फटा रिकामा वाड्याला सोडून दिलाय ना.
आमचं हिशेब आहे गद्दाराला थरा नाही.
गद्दाराला
थरा नाही. तीन पक्षात कमळा कोंड, एकनाथ शिंदे कोंड आणि अजित पवार कोंड उभं राहील, त्याला थरा नाही.
विकास केला दादानं.
कोणी?
बबन दादानं.
बर. यंदा रणजितसिंह शिंदे उभारणार आहेत, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
चांगलं आहे, राहू दे बाबा त्यांना.
त्यांनी कुठल्या पक्षात उभं राहिल्याशिवाय आम्ही काही करणार नाही.
त्यांनी कोणी जरी उभा केलं तरी निवडून येणार इथनं.
कारण काय नेमकं काय?
कारण काय कामच आहे ना त्यांचं.
काय नाही, विकास त्या दादानं केलेला आहे.
केला आहे.
केला.
काय कशा पद्धतीने केला? काय
पाणी हे सगळं फिरलेलं आहे.
त्याला कारण काय, जे गाव आहे तिथे पाण्यात बुडून मेले, त्यांची गाव एक दिवसाड आंघोळ करते, ती पाणीच नाही त्या गावाला.
यांचं काय मत आहे?
दादा आहे तोपर्यंत त्यांना पाठिंबा राहणार.
कारण
बबनदादाचे पर्यायच नाही.
कारण
काम आहे त्यांचं ना सगळं.
बबनदादांनी तशी विकास कामं केलेलीच आहेत, म्हणजे गावच्या दृष्टीने बी थोडी शेतीच्या दृष्टीने केलेलीच आहेत.
नमस्कार, S PRIME NEWS आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण माढा मतदारसंघातील मोडनिंब या गावात उभा आहोत. मोडनिंब गाव म्हटलं की या माढ्यातलं मोठं बाजारपेठ, मोठं गाव आणि चर्चेत असणारं गाव मानलं जातं. याच माढा मतदारसंघामध्ये बबनदादा, विद्यमान आमदार बबनदादा शिंदे सलग 6 वेळा निवडून आले. सलग 6 वेळा निवडून येणं ही काय सोपी बाब नाही. या 6 वेळा निवडून येण्याचा अर्थ असा आहे की बबनदादाचं कार्य इथं असणार, त्यामुळं ते 6 वेळा निवडून आले. नेमकं यावेळेस परिस्थिती बदललेली आहे. त्यामुळं परिस्थिती का बदललेली आहे तर यंदा त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे उभारणार आहेत, त्याचबरोबर अभिजित आबा पाटील उभारणार आहेत, त्याचबरोबर संजय काका देखील इच्छुक आहेत. अशा अनेक इच्छुकांच्या गर्दीमध्ये रणजितसिंह शिंदेला मानणारा वर्ग किती आहे, रणजितसिंह यंदा निवडणुकीला उभारल्यानंतर त्यांच्या पाठीमागं मतदारांची भूमिका काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. काय नाव तुमचं? सोडा हे, तुम्ही बोला.
बोला की.
अहो, बोला, तुमचं काय मत आहे की यंदा मोडणीमधून रणजितसिंह शिंदे यांचं काय मत आहे?
दादा आहे तोपर्यंत त्यांना पाठिंबा राहणार.
कारण
कारण की दादा नावावर चालते ना सगळं.
त्यांच्या कार्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
कुणाच्या?
बबनदादांचं कार्य सलग 6 वर्ष म्हणजे 30 वर्ष.
बबनदादाचं कार्य चांगलं आहे.
बर
हां, कारण काय तिथं काय कोणाची चिठ्ठी लागत नाही, काय नाही, डायरेक्ट जाऊन भेटलं तरी चालतंय.
बर.
हां, सामान्य माणसाला चांगलं आहे.
आणि अभिजित पाटील हे आता इच्छुक आहे तिकडून.
ती काय शेवटी ज्याची त्याची मर्जी. हे आता ही कसं आहे, सामना आहे, कोण हरल कोण जितल. हां, की कारण की दादा जुना असल्यामुळं दादा जोपर्यंत दादा आहे तोपर्यंत दादा फिक्स आहे.
तुमचं काय मत आहे?
काय ना, बबनदादाचे पर्यायच नाही.
कारण
काम आहे त्यांचं ना सगळं.
काय म्हणजे नेमकं काय मोडणीबद्दल काय काम केलं असं तुम्हाला म्हणायचं?
काय भरपूर कामं केले बबनदादानं.
बर,
हां,
ही
भरपूर म्हणजे
चांगली कामं केली त्यांनी.
सभा मंडप, वाड्याला पाणी, ही ते त्यांच्याच काळात झालं.
सभा मंडप ही. हां, त्यांच्याच काळात आलेलं आहे पाणी ही. आता चालू आहे वाड्याला पाणी आले, कॅनला पाणी.
कुठलं पाणी ती?
धरणाचं पाणी आहे ना.
बर, या पाण्याचा लाभ मुंडणीला होतोय?
हां, होतंय ते आता सध्या आता मागं पाणी चालू आहे आता.
चालू आहे.
चालू आहे.
हॅलो.
हां हां, जाधववाडी बाहेरवाडीला फाट्याला पाणी चालू आहे, 8 नंबर फाट्याला चालू आहे.
या शेतकऱ्यांना त्याचा लाभ होतोय.
कामं चांगले आहे दादा.
आता बावीत भूताष्टावरून पाईपलाईन आणले, त्या दादानीच परवानगी दिली ते.
कुठली?
भूताष्टावरून कॅनल पाईपलाईन आणलेल्या बावीत.
बर, म्हणजे या पाईपलाईनचा शेतकऱ्यांना फायदा होतोय.
हां, होतो होतो ना, त्यांचं वापरून ते असं दुसऱ्या शेतकऱ्याला देते ते.
बर,
हां, हे हे आहे काम आहे.
शेतकऱ्यांबद्दल त्यांचं काम आहे. काका, तुमचं गाव कुठलं?
सुरंकरवाडी.
बर, तुमच्या सोळकरवाडीमध्ये कशा बबनदादाचं काम कसं आहे?
नाही नाही, काम भारी केलेलं आहे काम. आम्ही काय पहिल्यापासून आम्ही दादालाच मानतो या.
बर,
हां, दुसरं काय नाही.
मग यंदा त्यांचे पुत्र उभारते रणजितसिंह शिंदे, मग त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हां हां, चालतंय. आपलं आहे तर दादाच्या मागंच आहे.
बर,
हां हां.
तुमचं काय मत आहे काका?
आमच्या बी बबनदादाच आहे.
बबनदादा, कारण काय नेमकं तुम्ही बबनदादा बबनदादा करताय?
हां, काम करते ते हो, कामं करते ते आमचे.
कशा नेमकं तुमच्या गावाचा विकास कशा पद्धतीने झालेला आहे?
काय गावात आमच्या कामं केले ते त्यांनी लय.
काय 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 कामं केलीत?
चांगलं आहे.
लय केले ते कामं.
ह्यांच्याकडे कॅनल झाला आहे.
कॅनेल झालं आमच्या इकडं, पाणी आले आता आमच्या इकडं.
बर बर,
मग
आणखी काय काय आलंय?
सभामध्ये बघायचं
सभा मंडप केला आहे.
बर
होय.
बर,
हो, चांगले कामं करते ते.
कामं चांगली.
आणि तुम्ही कोणाला जरी म्हणलं तर ते दादाच म्हणणार, पुढचं सांगू शकत नाही.
असं कुणाला तर म्हटलं तरी आम्ही. हां,
चालू पोझिशनला
पुढचं काय आता काय
पुढचं काय सांगता येत नाही.
दादा.
मग आता त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे उभारणार आहेत.
काय दादा सांगेल तीच.
राव दादा सांगेल तीच करतो. <laughs>
त्यांच्याबद्दल आमचं मत आहे, आता बाद झालं, आता आमचं अभिजित पाटील निवडून द्यायचं आहे.
बर, नेमकं कारण काय असू शकतंय?
हां, त्याला कारण काय, जे गाव आहे ते पाण्यात बुडून मेले, त्यांची गावं एक दिवसाड आंघोळ करते, ती पाणीच नाही त्या गावाला.
असं कुठली गाव आहे सांगू शकता?
आहे ती बायरावाडी, जाधववाडी, उपळा आहे, बाव्या आहे, ड्राय भाग आहे सगळा.
तिथं पाणी नाही,
आता पाणी सोडलं आहे, आता भांडणं लागली शेतकऱ्याची, पाणी नको म्हणून आता भांडणं आहे ती.
पाणी नाही, पाणी नको म्हणून. बर,
आणि एक दिवसाड आंघोळ लेकरासनी सुद्धा मिळत नव्हती.
हां, अजून काय बोलू?
नेमकं आणखी काय बबनदादा पुत्र उभारणार आहेत रणजित सिंह शिंदे.
हां हां, राहणार आहे तर मग त्यांनी 30 वर्ष गेली, आता हे बी 30 वर्ष घालवल्यावर बाकीच्यांनी काय करायचं?
बर,
हं? बरोबर आहे का?
बरोबर आहे, तुमचं मत मांडताय तुम्ही.
हां, आमचं मत मांडतोय पण तुमच्या हिशोबानं बरोबर आहे का?
आमच्या हिशोबाने आम्ही फक्त बघतो कोण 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 परिस्थिती कशी आहे राजकारणात.
आमचं हिशोब आहे गद्दाराला थरा नाही,
गद्दाराला.
थरा नाही. तीन पक्षात कमळा कोंड, एकनाथ शिंदे कोंड आणि अजित पवार कोंड उभं राहील त्याला थरा नाही.
बर,
म्हातारपणी त्या म्हाताऱ्याला ताप दिला आहे तो तरी जो माणूस असेल, उद्धव साहेब जिकडं असतील तिकडं आम्ही आहे.
बेस्ट. तुमचं काय मत आहे?
हा बरे,
हीच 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 आता
बोला तुम्ही बोला.
बोला बोला की.
नाही नाही ही
यंदा सलग 6 वेळा आमदार बबनराव शिंदे निवडून आले आहेत, यंदा त्यांचे पुत्र उभारणार आहेत.
बरोबर. हां,
त्यांच्याबद्दल तुमचं काय, त्यांच्या विकासाबद्दल, विकास कामाबद्दल काय माहिती आहे का?
नाही नाही, तो माणूस ही आमदारकीच्या लायकीचा नाही असं माझं स्पष्ट.
कोण?
रणजित शिंदे.
कारण?
कारण तसंच आहे, त्याची वागणूक तशी आहे आणि त्याचे नेचर बी तसं आहे.
बर,
दोन संस्था त्या आता खड्ड्यात घालायला निघाल्या.
कुठल्या कुठल्या?
दूध संघ आहे.
बर
हां, आणि स्वयंभू लय ताटपणा.
बर,
असं नसतं कर्मचाऱ्या बाबतीत वागून. सर तुमचेच कर्मचारी आहेत, तुम्हीच त्याला पुढं करायचं आहे, त्यालाच मोठं करायचं आहे.
काय नाही, विकास त्या दादानं केलेला आहे, केलेला आहे.
केला आहे काय, कशा पद्धतीने केला काय?
काय पाणी हे सगळं फिरलेलं आहे.
बर
हां, कॅनलचे कामं हे सगळे भरपूर झालेले आहेत.
बर
फक्त आता रस्ते हे ते नाही तर नाहीतर तसं बाकीचा विकास चांगला आहे त्यांचा.
बर, काय काय विकास केला असं काय सांगू शकता का तुम्ही?
विकास म्हणजे पाण्याचं चांगलं केलं त्यांनी.
पाण्यात चांगलं केलं, मग तुमच्या भागात पाणी चांगलं आणलंय असं म्हणला काय हरकत?
हम्म. हां, आलं आहे आपल्या वर्षातनं एकदा दोनदा खाना सोडते ते.
बर,
ते आपलं वर्ष बघतंय पाण्यात चांगलं आहे.
आता तुम्ही म्हणला पण मोडलींचा काय विकास नाही.
मूल्यम तर नाहीच की, रस्त्याचा हे विकास नाही काय.
नाही.
नाही.
बर, बाकीचा आर्थिक विकास शेतकऱ्यांचा झालाय का त्यांच्यामुळं?
हे पाणी फिरलं म्हणजे आर्थिक विकास झालाच की.
यंदा रणजितसिंह शिंदे त्यांचे पुत्र उभारणार आहेत, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांनी कोणी जरी उभा केलं तरी निवडून येणार इथनं.
कारण काय नेमकं काय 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 काम काय?
कारण काय कामच आहे ना त्यांचं. पाणी नव्हतं का माढा तालुक्याला, पाणी प्यायला नव्हतं, त्यांच्यामुळं पाणी तर मिळालं ना गावाला, गावाला म्हणजे तालुक्याला मिळालं.
बर बर,
त्यामुळं आमचं तर त्यांनी बरे कोणी कशातनं जरी उभारलं तरी आमचं त्यांनाच मत राहणार.
आणखी काय सांगू शकता? आमदार बबनदादा शिंदेला यंदा बऱ्यापैकी विरोध होताना दिसतोय.
जरी जरी झाला तरी पुढाऱ्याचा विरोध आहे त्यांना, जनतेचा विरोध नाही.
होय का?
हां.
विद्यमान आमदार तुमच्या माढ्याचे बबनदादा शिंदे आहेत, यंदा ते त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे उभारणार आहेत, पण त्यांच्या विकास कामाबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
बबनदादा शिंदे बरोबर आहे. काय नाही, ते आम्ही हाक मारली की आमच्या टायमाला ती येते ती आणि पूर्ण काम रस्तं वगैरे सगळं करून दिलं.
बर,
ते सगळं पाणी तळ्यात एक विहीर खोदली, पाणी सगळ्या गावाला देते ती, पाणी सोडते ती कॅनेलला.
शेतकऱ्यांसाठी त्यांचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे.
त्यांनी एवढ्या 30 वर्षातलं बाकीच्याला जमलं नाही, त्यांनी या 30 वर्षात त्यांनी पाणी आणलं सगळं इकडं.
बर, तुमच्या भागात ऊस आहे का का दुसरं कुठलं पीक आहे?
हो, काम चांगलं आहे त्याचं. आहे, ऊस आहे, मका.
ऊस ऊस नेतात का व्यवस्थित वेळेवर?
हो, व्यवस्थित नेते ती की.
बिल त्याचे?
हो, व्यवस्थित, काय अडचण नाही, काय सुद्धा तक्रार नाही.
बर,
100% मतदान
कोणाला
बबनदादाला.
नेमकं त्याचं आणखी काय कारण सांगू शकता का?
हो, सांगू शकतो की, काय बी कारण नाही त्याचं सांगू शकतो.
सांगा. बर,
सगळी कामं व्यवस्थित आहे ती, त्यामुळं आमचा सगळा पूर्ण पाठिंबा आहे त्यांना.
हो काय?
जगन्नाथ नागनाथ भांगे.
बर, मागील 30 वर्ष बबनदादा शिंदे आमदार आहेत. तुम्ही तुमचं त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
आम्ही छत्रीपासनं त्यांच्या पाठीमागं आहे. कामाचं अपक्ष राहिलं त्यावेळेस, तेव्हापासून आहे.
छत्री म्हणजे कधीपासून? बर बर
आणि चांगलं 50% काम चांगलं झालेलं आहे मोडलिमला सुद्धा.
बर
बाकीचा माढा तालुका चांगला सुटलं सुटलं गेला, एवढंच आमची इच्छा आहे. आणि इथनं बी व्हावा,
बर
याचाच विकास व्हावा.
बाकी काय नाही. ना असंच चांगलं त्यांच्या दीर्घकाळ आयुष्य लाभो.
आम्ही सगळं केलंय, बैरागोड्याला येऊन गेलेत ते.
बर बर.
हो,
मग यंदा त्यांचं निवडणुकीबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांना त्यांनी कुठल्या पक्षात उभं राहिल्याशिवाय आम्ही काही करणार नाही.
कुठल्या पक्षातून म्हणजे ते अजितदादा गटातून आहेत ऑलरेडी पहिले.
हां, आता
हा, आणि तुम्ही त्यांनी कुठनं उभा राहा असं तुमचं मत आहे?
अजितदादाचं काय सांगायचं, कौतुक करावं काय नाही, कौतुक करत नाही मी स्वतः तर करत नाही बा.
का बर नाही? बर, आणि शरद पवार गटाकडून उभा?
शरद पवार गटाकडून जर उभा राहिले तर 100%.
हा, कारण काय?
शरद पवार कसं आहे तर त्यांना ते हे शेतकऱ्याचा मालक आहे तो.
बर,
हो, शरद पवार म्हणजे शेतकऱ्याचा मालक आहे तो.
अच्छा. आणि त्यांना तिकीट तिकडून मिळालं नाही, त्यांना अपक्ष उभारण्याची वेळ आली तर
हां, काय मग बी बघू काय काय त्यांचं काय ठरतंय ते
कोणाचं?
शिंदेचं. हा, फिक्स आहे.
शिंदे उभारणार फिक्स आहे.
पण गटातनं कुठल्या नाही गटातनं उभं राहिले तर तुम्ही म्हणता तसं की बाबा अपेक्षा उभं राहिलं, त्या टायमाला गाववाले काय ठरवतील की काय करणार आहे ते, बरोबर आहे का?
बर, फक्त तुमचं शरद पवार जर उभारले तुम्ही त्यांच्या पाठीमागे जाणार.
हे एक नंबर ना.
विकास केला आहे दादानंच, बबन दादानं.
कोणी? बर, यंदा रणजितसिंह शिंदे उभारणार आहेत, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
बबन चांगलं आहे, राहू द्या की बाबा त्यांना.
कारण काय?
कामच आहेत त्यांची आमच्याकडं, कामच केलेले त्यांनी आमच्याकडं, आम्हाला काहीच कमी केलेलं नाही त्यांनी.
बर, तुमच्या गावामध्ये शेतकऱ्यासाठी पाणी वगैरे काय आलेलं आहे का?
आणलं की, आणलं की पाणी बी आलं की, कॅनल आहे, आता पाणी वाहत आहे, आता चाललं वाहत आहे.
वाहत आहे.
काय विकासच केला नाही आणि काय विकास केला? पाणी लोकाला सोडले जाईन, आम्हाला कुठं पाणी आहे?
तुमच्या गावाला पाणी आलंय का?
कुठलं पाणी? नुसतं एक फटा रिकामा वड्याला सोडून दिलाय ना. महत्वाचं आमचं कामच केलं नाही त्यांनी ना, काय करायचं?
आता बाकीचे लोक म्हणजे तुमच्या गावामधून पाणी शेतकऱ्याला भरपूर आलेलं आहे.
भरपूर मग काय पावसाचं आलंय, पण कॅनलचं कुठं आलंय? कॅनलचं ज्याला आलंय वड्याने ज्या हाय त्या जिमनी तिनं नटते ती या. हां, कुणी म्हणू द्या आलंय का पाणी, एका एका वार्डाला आलंय फक्त, दोन वार्ड आपुट रिकामायचं वाहतंय द्या सोडून वाड्याला तिकडं.
आता वाहता की पाणी, ए आता वाहता की पाणी. तू पाण्याचा फोटो घ्यावं तुम्ही तिथलं कॅनलचा.
हां काय आहे ते? नुसतं उभा राहायचं आश्वासन द्यायचं, ह्या ज्वारीला पाणी देतो, त्या ज्वारीला पाणी देतो, आणि फट तर कुठं काढलं नाही तर नुसतं मेन कॅनलनं भिजतं का रानं भिजते ती का? मग उभा राहायपुरतं तेवढं यायचं इथं मतं मागायला.
बबनदादांनी तशी विकास कामं केलेलीच आहेत, म्हणजे गावच्या दृष्टीनं बी थोडी शेतीच्या दृष्टीने केलेलीच आहेत.
बर, काय काय केलेत काम तुम्ही?
काय रस्त्याचे काम आहे किंवा थोडी विरंगाई लागली पण झालेत.
बर,
आणि पाण्याची बी व्यवस्था झालेली आहे, म्हणजे तशी थोडी का होईना या चालूला.
तुमचं वय किती आहे?
माझं 72 आहे.
या 72 वर्षापूर्वी म्हणजे 30 वर्षापूर्वी परिस्थिती कशी होती मोडनिंबची?
अगदी खराबच होती,
त्यानंतर विकास झालेला दिसतो तुम्हाला?
थोडा झालेलाच आहे.
बर,
हो, म्हणजे अगदी झालेला आहे.
आज आपण मोडनिंब सारख्या बाजारपेठ असणाऱ्या गावाचा जरी विचार केला तर इथं आमदार बबनदादा शिंदे यांनी मागील 30 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अनेक कामं केल्याचे आपल्याला या जनतेने सांगितलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून बबनदादांनी जी कामं केलेत त्याची पोचपावती यंदा मिळेल अशी चर्चा या जनतेतून होताना दिसते.